नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आज कुठं आली बघा, इकडं तिकडं आधी अण्णाकडे दाखवा. ही ताईचा मावस भाव आहे आणि मी आली इकडं. ही माझी मैत्रीण आहे बा इथं, भारती मामीची बहीण आहे ही आणि ही ताईची वहिनी. म्हणजे आम्ही सगळी नाती घुसमात घुसमात आहे, ते काय कळत नाही.
तुझी मैत्रीण कशी काय?
आमची लग्नाच्या आधीची आमची मैत्री आहे तिची.
असं आहे काय?
हा. आणि ही ताईची मोठी मावशी आहे.
हा,
आमच्या घरात लय राडा आहे.
असू दे, घरात राडा काय, स्वयंपाक करायला लागल्या मग राडा आहेच की.
स्वयंपाक करायला राडा असणारच की. वहिनीने भाकरी केल्या त्या, आता चिकन टाकले ह्याला कुकरला.
कुठं काय घातलंय शिजू?
हे काय शिकली मग कुकरला लावलंय.
कुकरला ते
तरी म्हणलं वाज ना कसं काय नाही चुली वाजता मी रटा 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 वाजले आवाज येतोय.
म्हणजे त्याच्या हिडिओ बघितला आता.
हाय ना, बरं आहे का तब्येत?
हम्म. बरी आहे की.
हाय ना, बघा
होय.
ही इथंच आहे बघा, ही माझी मैत्रीण फोन केला म्हणून आली.
बरं तुम्ही. होय.
हा, आता काय मामीची बहीण म्हणलं हिला मामी म्हणावं काय म्हणावं, मी आधीपासून तिला दामिनीच म्हणते, मी काय तिला मामी बहीण म्हणत नाही.
नाही मग
यांची माझी काही ओळख नव्हती. आता ही ताईमुळे ह्यांना आता वहिनी म्हणायला लागली मी. आधी पण लग्नाच्या आधी यांचं आमच्या आधीच कवा लग्न झाले, कधी एवढी भेट नव्हती. म्हणलं दामिनी इथंच कुठं तर आहे म्हणलं, मग फोन केला वहिनीने, मग बोलवून घेतलं.
कुठलं गाव यांचं?
इथंच आहे, 1 किलोमीटर आहे, 1.5 किलोमीटर.
पिपळ कुठं आहे? पिपळ कुठं आहे?
जवळ आहे मग.
त्या आता त्या मंदिरापासून आला का तुम्ही?
हम्म.
तिथं थोडस पुढे आहे फक्त.
तिथून 1 किलोमीटर पुढे.
आयला बरं आहे, साडू साडू जवळ आहे.
उलटा तुम्हाला चहा प्यायला या म्हणलं होतं, तुम्ही
आम्ही चहा पित
चहा पियत नाही, चहा
आला नाही.
नाही, मी चहा वेगळं पिलो चहा.
पियत नाही हो.
मग दुसरा काहीतरी केला असता.
अहो तुमच्या घरी जेवाय 100% तो पुढच्या वेळेस.
जेवण जेवाय
पुढच्या वेळेस इकडे गाडी वळवत नाही, तुमच्याकडे वळवतो.
मग ह्यांना बी घेऊन येतो अजून तिकडं.
चहा पियत नाही हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
ये ना ये. चल की पप्पाच्याच बघलं तू बरा ते ये की.
पाहुणं काय मग सारखं माझं येत नाही येत नाही, आलो का नाही सांगा बरं.
बरे गे. मग काय तर हा, आता आलाव घे.
ती म्हणायचं ते दाजी येत नाहीत नाही आता ह्या दाजीला बोलवलं तर हे बी येत नाहीत, आता बोलवायचंच नाही.
म्हणूनच आता आलो ना, सांगा बरं.
मग काय तर आता आलो.
वाट वाकडी, वाट वाकडी केली का नाही?
हा, मग काय तर
तसं नसतं, येत असतंय माणूस.
लय दिवसात ध्यान झालं म्हणून आले ते.
लय दिवसातून ध्यान झाले तुम्हाला.
अहो किती का दिवस नाही या धरतीच्या
आला आला आला, मस्त वाटलं.
प्रत्येक पाहुण्या रावळ्यासनी आपल्याला भेटायचं आहे.
आमच्या घराला पाय लागलं तेव्हा का होईना घराला पाय लागला
अहो, आम्ही
होय होय
आमच्या तुमचं मग काय.
कंटाळलो तुम्हाला बोलून म्हणून आलो आता तुम्ही.
होय.
चालू
लांब ना बोलते त्या आणि कॅमेरा जवळ आला खाली मान घालते त्या.
हा
मला वाटलं व्हिडिओ बंद केलाय.
बोला आता.
मला वाटलं व्हिडिओ बंद केलाय. लय दिवस झालं म्हणलं बोलवतोय ना, आताशी ध्यान झाले तुमचं.
बंद झालाय समजायचं आणि बोलायचं
असं आहे काय?
हा, आहे का नाही?
वा.
मला वाटलं बंदच केलंय.
किती वेळ लागल?
झाले, थोडंच राहिले आता. भाकरी झाले ते फक्त भाजी टाकायची.
परशी फुटल की का? आम्ही आलाय म्हणून हाणा लागलाय खाली परशी.
नाही नाही, तसं नाही, तुम्ही आला म्हणून नाही, पटापटा उरकायचंय म्हणून मग.
कोथिंबीर घरचीच आहे ना.
हा, तिच्या तिच्या रानात. अहो लय राडा आहे आमचा.
येताना कोथिंबीर घेऊन आली काय?
आयला बरं, बहिणी बहिणी जवळ आहे म्हणल्यावर सारखी बेळ जातात सरा.
तुम्हाला म्हणले सारखं सारखं परवा दिवशीच आले तिच्याकडं पण.
माझ्यात आहे कोथिंबीर.
भांडणं करता का नाही?
आमच्या पण आहे बालकाची भाजी सगळ्याची भाजी आमच्या.
नाही, आम्ही नाही भांडणं करत.
कसलीच भांडणं करत नाही दोघी.
हा, भांडणं नसते ती.
जरा करत जावं, भांडण प्रेम वाढतं जरा, का नाही?
आम्ही आता तुमचा व्हिडिओ बघून शिकणार आहे.
असं आहे का?
बारक्यापणी नाही, बारक्यापणी केली असेल पण आता नांदाय गेल्या कशाला करते त्या.
तुम्ही दोघीने केलती का?
हा?
तुम्ही दोघीने?
ती लहानपणी करत असतो ना की खेळत खेळत.
कशाला आम्ही करतोय? आम्ही नव्हतो सायकल खेळाय करत होतो.
सायकली बारक्या होत्या मामाच्या, ती बारक्या खेळायला नंबर लागायचा आमचं. कोमल एक होती आमच्यात आणि ही जी अजून दुसरी बारकी बहीण निकिता, ती नाही, निकिता नाही जास्त बोलत.
हम्म. कोमलकडे जात कोमलकडे जात जात जाऊ म्हणलं होतं, बरं काय आता झाला इथं उशिरा.
तुमची निकिताची कसं काय ओळख आहे?
आता नाही कुठं थांबायचं, आता डायरेक्ट.
हा ना,
तुमची निकिताची, माझी निकिताची एवढी ओळख नाही, तुमची निकिताची.
निकिताची तुमची.
नाही नाही, ओळख म्हणजे नाव माहित आहे नुसतं, एकदा दोनदा बघितलेली.
कोमल वाटायलाच आहे की पण काय जायला कोमल तुला.
हा, तिथं आल्यावर बघितली असं आपल्या.
तिथं तिच्या मामा मामीच्या ताड्या बघितलेली.
हम्म.
वाटत काय
पोरं नाही ती पण घरी.
आम्हाला तर वाटलंच नाही तुम्ही आमच्याकडे येचाल म्हणून.
आता आमच्या
नाही, आम्ही जाणच
का हो असं का हो?
म्हणे.
नाही.
नाही, लय दिवस झाला बोलवून कटाळा आलाय म्हणून म्हणलं वाटलंच नाही.
अचानक नंबर आला म्हणलं, पण
आओ
आम्ही कुठं पण गेलो ना, आम्ही कुठं पण गेलो तर अचानकच जात
मला लगेच लक्षात आलं.
मला तर
होतो.
हा,
खोटंच वाटलं ह्यांनी म्हणल्यावर यायला लागलेत. मी म्हणलं नाही नसते ते.
नियोजन करून जायचं म्हणलं का आमचं जाणंच होत नाही. पण
हा ना,
जाणत होत.
कधी बी त्या वाटेवर चाललं का जायचं म्हणलं का जातच आम्ही,
पाहुण्याला कसं आहे अगोदर सांगितलं पाहुणे जरा सावध राहते हो, अचानक गेलेला.
म्हणून अचानकच जायचं.
होय, अचानकच येत असतंय. मी म्हणलं सुवासनेला बी सांगितलं बाई, आम्ही लय वाट बघितली, म्हणलं येताल.
अहो, काय तर
ते वीर मामाला फोन केला, म्हणलं कुर्डवाडी कशी आहे, मग आता मुक्काम कुठं आहे? मुक्काम नाही म्हणलं, पण जायचं आहे म्हणलं तिकडे अण्णाकडं. नंबर द्या म्हणल्या, मग दिला मामानं. आम्हाला सांगितलं 6 किलोमीटर आहे म्हणून, मग आम्ही नटारलो यायला, पण 12 किलोमीटर म्हणलं यांनी पण नंतर म्हणायला लांब आहे.
नाही,
नाही तरी ट्रॅक्टरही असले उसाच त्यामुळं
हा, त्याच्यामुळे जरा लांब वाटलं
नाही, ट्रॅक्टर
रस्ता
कारखाना.
पिंपळनेर रोड आला असता पण ट्रॅक्टरवर
पिंपळनेरावून आला असतं म्हणजे जवळ आला.
तुम्ही कुर्डवाडीहून म्हणलं इथनं मधनं आला
रस्ता उरकत नाही.
ह्या मार्गे तर लय जवळ होता.
असता इथं वाटेने तर
बादलेवाडी गाव आहे ना तुमचं?
हा.
बादलेवाडी कुठला तालुका येतोय ना?
माढा.
माढा लांब येतोय.
माढा तालुका आहे पण तुम्हाला टेंभुर्णी भारी आहे.
हा.
हा, टेंभुर्णी कुर्डवाडी जवळ आहे दोन्ही.
काय माढ्यात नाही तेवढ्या सबसोयी,
टेंभुर्णी तालुका होय.
टेंभुर्णीला सारखं असतं, टेंभुर्णी
टेंभुर्णी तर सारं भारी आहे.
टेंभुर्णी आणि कुर्डवाडी दोन्ही.
कुर्डवाडीला,
माढा इथनं 14 किलोमीटर आहे.
टेंभुर्णी तालुका होय पहिले.
टेंभुर्णी आणि कुर्डवाडी असतं ते.
14 पेक्षा जास्त.
असू दे, झाली भेट, हेच महत्वाचं आहे.
मग काय तर
वहिनीने आमच्या गडबडीत रगील झार बेत बी केला.
तुझ्या भाषेत रगील झारा.
मग काय करावं म्हणलं, एक तर येत नाही ते बोलवून आले ते अचानक म्हणलं करावं.
अचानक पाहुणा आला पण केलं का नाही?
रगील झार भेद केलाय, पर लय उशीर लावू नका, जरा गडबड आहे.
कसं भांड उगत असतं म्हणजे ते निघला असता.
म्हणलं आलं येत नाही ते लय लय दिवस, म्हणून म्हणलं उशिरा करायचं जमाने राहते नाही आजच्या दिवस मुक्काम करते.
नाही नाही राहायला काय आलो असतो बरं, जरा पुढे एक महत्वाचं काम आहे,
सवासणीला येतो.
सगळ्यांनाच बघावं लागतंय.
सिक्रेट आहे.
हा ना,
होय ग, सवासणीला माया करतात.
होय, आमच्या बी सांगतो या.
आता पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात आहे त्याला.
हा.
आणि बापूबाईच्या सासनीला ना जावला लावून देते आता, तिचं बघते मी मागचं मस्त सगळं.
हम्म.
नाही, दोघी दोघी पण यायचे.
<laughs> मला तुझी भाषा आम्हाला वाटते ती येत
नाही
एक सकाळून
नाही.
दोघी.
आला का संध्याकाळी सकाळी पण गेलं तर चालेल.
तुम्ही तिघ जण आला तरी होते की सकाळ आलं आणि संध्याकाळी गेलं तर हाय प्रवास का नाही राहती.
आणि तिला जर राहायचं असलं तर
बाय बाई राहती होय.
किती वेळा म्हणलं न्यायला येतो ह्यांनी तर नाही जायचे ते.
राहायचं असलं तर ती राहील, तुझा परत सोडायला येतो. नाही तर दोघी बी थांबा आणि सकाळ जावा.
पण राहतच नसती ती राहतच.
दाजी दाजी तिथं हाताने करत.
खातील दोघे जण.
राहतं ती.
आणि त्यात
हातानं आपल्याला जमतंय सगळं.
ते टायमिंगला जेवायला लागतंय सकाळचं त्यांना लवकर, भाऊजीला यांना,
मग तेच की हाताने 2-3 दिवस करून खावा.
हा ना.
आणि ते हे करावं लागतंय लवकर.
हा.
पण आवर्जून या सवासणीला मी फोन करायला अण्णाला.
आम्ही आवर्जून सांगितलं ह्यांना बी, म्हणलं या बर का, तर नाही.
ते काय झालं, आमचा कार्यक्रम झालता नुकताच आणि
नाही कसं असतंय माहिती
ह्या दोघी म्हणल्या आम्हाला.
तुमचं त्यात
आम्हाला बाहेर पण इकडं तिकडं जायला लागतं, उगं शब्दात घालायला ना ग, वेळ जमल तसं येऊ.
जमलं तर येतो बी.
हा, आम्हाला कसं बाहेर कार्यक्रम असतात, उग तुम्ही म्हणायचा आशेन बसायचा म्हणून आम्ही असं कोणाच्यात पण आशेन जातो.
हा हा, ते तर आहेच की. नाही नाही, आता आशा करायची सोडून दिली, कारण की गेल्या वेळेस आम्ही घरी येऊन आवर्जून सांगितलं होतं.
होय की खरं आहे, पण आम्ही असं अचानक आलो ना तुमच्या घरी, अजून पुन्हा येऊ.
आता आला लय दिवसात, म्हणूनच आम्ही लय वेळा आला.
छोट्या मोठ्या कार्यक्रमाचं काय नाही, मोठ्या लग्न असो कुणाचं काय असो त्याला मात्र जाणार आम्ही.
म्हणूनच म्हणलं आता आजच्या दिवस मुक्काम करा आणि जावा आता परत.
आमच्या सवासणी दुधाच्या सवासणीला या. पुढच्या महिन्यातल्या जरी नाही आला तर दुधाच्या सवासणीला आवर्जून दोघी जावा जावा या.
म्हणजे दुधाच्या वेगळ्या आणि ती मकवाची वेगळी असते काय?
नाही.
हा, ते ज्येष्ठाच्या महिन्यात दूध करतो आम्ही.
आणि महत्वाच्या आता मावाच्या
दुधाचं लय महत्व असतं की आमच्यात.
5 दिवसाचा राडा असतं या दोघी जण खरंच 2 दिवस बघायला येतात.
महिन्यात, मावाच्या महिन्यात आता वेगळ्या दोनदा घालते वर्षात मी.
हाय तुम्हाला बी कवा तरी.
मी पण नाही दुधाचं कधी बघितलं, आमच्या गावात पण असेल ना.
ए पाठवा दोघीला ह्या वेळेस दूधच बघायला.
कशाने पाठवू?
दोघी नाही.
दुधा सवासणी
दोन्हीच्या दोन्ही बाया आल्यावर घरी काय करायचं त्यांनी? व्हिडिओ
कोण तर कोणी
त्यांना काय नाही, हाताने मस्त
बंद केलाय का?
आता मावाच्या महिन्यात मी घालते ग देवावून आल्यावर, आणि पुन्हा ज्येष्ठाच्या महिन्यात दुधाच्या.
बेत करून खात्यात दाजी.
आमच्यात मावात नसते ते सगळं, ज्येष्ठातच असते आमच्यात.
आमच्यात ज्येष्ठ
आत्या बी नग म्हणायच्या महाच्या महिन्यात, पण मी आम्हाला हाय इथं अंतर झाडाखाली हाय, आता बघा त्याला
बरं असू द्या, गप्पा राहू द्या जरा जरा, फास्ट हात हलवा जरा व्हायचं.
ते हलतंय की मटण त्यात आधी हात हलवून काय
जायचंच नाही आज कुठं जाऊ.
मटण मटण हलतंय हाताला.
करताय?
मटण कुकर मध्ये शिजत आहे की.
मटण हल्ल्याशिवाय काय करताय?
जरा लवकर जायचंय.
ती टोपण उघडा असला म्हणजे दिसला.
आता कुठे इथं जायचं की बारामतीला, नाही लय लांब. तिथं सारखं जाता, आमच्याकडे पहिल्यांदाच आलाय ते. उलट तिथं आता उशिरा गेलं तर चालतंय.
नाही वहिनी बोलली
पण
सिक्रेट होतं, पण तुम्ही बोलला व्हिडिओ मध्ये.
अरे देवा, कट करायचं का नाही <laughs>
असू दे असू दे, त्याला काय जायचं आहे, बहिणीचा बाचीचा माझ्या वाढदिवस आहे.
मग काय मला म्हणायचं की आधी मी म्हणलं व्हिडिओ.
सख्खी बहीण नाही पण अशा मानलेल्या लय करते तर मानलेल्या बहिणींसाठी,
मस्त मानलेल्याच भरपूर जीव लावते त्या.
हा ना, तसंच असते.
सखीपेक्षा जास्त मानलेल्या बहिणींसाठी करते. तर सखी नाही देवाना दिली म्हणून
हा ना, ऐकते की आता सगळीच्या आमच्या मग.
त्यांना लय माणसं जोडायचं येणार आहे.
हा ना, ते माणूस की धरली ते
म्हणलं आता कोण येऊ आपल्याकडं नाही येऊ, आपण चाललं तिथनं म्हणजे जायचं म्हणलं कोण का असं.
तुला म्हणते की
आता अण्णाला म्हणते आळतो का नाही मी.
नाही नाही हो.
आता दामिनी आमच्याकडे कधी येते?
बोलवून
येशील का तू? मी आवर्जून बोलवे, नसला कार्यक्रम तुझ्यासाठी काढला आवर्जून.
या म्हणून आता मग
घरी कोण नसतंय, शाळेत जाते माहिती नाही. तर चला मित्रांनो, चालू आहे वहिनीचा बेत, खायला पण या तुम्ही. हा तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.